सरकारवर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे समर्थक हे तेवढे देशभक्त व यांच्या विरोधात जाणारे देशद्रोही अशा प्रकारचे वातावरण निर्माण करून भाजप व संघ देशात धार्मिक दहशतवाद पसरविण्याचा प्रयत्न करीत आहे, असा आरोप भारिप बहुजन महासंघाचे नेते माजी खासदार डॉ प्रकाश आंबेडकर यांनी शनिवारी पत्रकार परिषदेत केला. सरकारवर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे समर्थक हे तेवढे देशभक्त व यांच्या विरोधात जाणारे देशद्रोही अशा प्रकारचे वातावरण निर्माण करून भाजप व संघ देशात धार्मिक दहशतवाद पसरविण्याचा प्रयत्न करीत आहे, असा आरोप भारिप बहुजन महासंघाचे नेते माजी खासदार डॉ प्रकाश आंबेडकर यांनी शनिवारी पत्रकार परिषदेत केला. आधी मुस्लिमांना देशद्रोही ठरवून आता त्यांनी आपला मोर्चा आंबेडकरवादी व मार्क्सवादीच्या बाजूने वळविला आहे. हैदराबाद विद्यापीठातील रोहित वेमुला या विद्यार्थ्याचा खून असो की जे एन यू मधील कन्हैया कुमार व त्यांच्या साथीदारांना देशद्रोही ठरविण्याचा प्रयत्न चालविला आहे. देशात धार्मिक दहशतवाद निर्माण केले जात आहे.
नाही, मुळात माझं म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये की जे एन यूच्या प्रकरणामध्ये सुद्धा उद्देश हा रोहित वेमुलाचा उद्देश होता की त्याला पाठिंबा देण्याच्या दृष्टिकोनातून ते सगळे एकत्र येत होते. त्या ह्याच्यामध्ये <clears throat> Kashmir आझादीच्या घोषणा दिल्या आणि ते कन्वर्ट करण्यात आलं, डायव्हर्ट करण्यात आलं आणि त्यानंतर कन्हैयाला पकडून सेडिशनचे चार्जेस लावून <clears throat> सरकार जे रोहित वेमुलाच्या प्रकरणावरती अडचणीत आलं होतं त्याला साईडट्रॅक करण्याचा असणारा प्रयत्न त्या ठिकाणी दिला. आणि आता सिद्ध जे झालेलं आहे की ती फिल्म डॉक्टर्ड आहे आणि ही डॉक्टर्ड असणारी फिल्म फिल्म कोणी केली, झी टी व्हीकडे पहिल्यांदा कोणी पोचवली, झी टी व्हीची गाडी त्या जे एन यूमध्ये अगोदर कशी आली आणि त्यांनीच कसं पहिल्यांदा असणारं हे फ्लॅश केलं, तेव्हा याचा जी चौकशी झाली पाहिजे ती काही चौकशी त्या ठिकाणी होत नाही आहे. आणि कोर्टाला आम्ही असणारा विनंती करणार आहोत की त्यांनी आता काही गोष्टींमध्ये इंटरफिअरन्स करून त्यांनी याची चौकशी सुद्धा करावी म्हणून असणारा आदेश देण्यात यावे.
तो फार अत्यंत चुकीचा झाला, त्याबद्दल काय सांगाल?
ते मी अफजल गुरुला फाशी देणार अशी ज्यावेळेस पहिल्यांदा बातमी आली त्यावेळेस भारतामध्ये मी एकच होतो की ज्यांनी असणारं हे घेतलं की अफजल गुरुला फाशी देऊ नका, आणि मी त्या मतावरती आजही ठाम आहे. काश्मीरची परिस्थिती ही मलाही माहिती आहे. ऐंशी टक्के लोक हे भारताबरोबर राहण्याच्या बाजूने आहेत, दहा टक्के लोक न्यूट्रल आहेत अशी परिस्थिती, आणि दहा टक्के लोक तिथे विरोधात आहेत हे मी गृहीत धरून चालतोय. गेले वीस पंचवीस वर्ष या दहा टक्के लोकांनी अनेक प्रयत्न करून काश्मीरमधल्या लोकांमध्ये आझादीच्या संदर्भात भावना निर्माण करावी याच्यामध्ये त्यांना असणारं यश आलं नाही. तुटपुट कुठेतरी लढाई त्यांनी असणारं करत राहिले, पण मोठं यश त्यांना काही त्या ठिकाणी आलं नाही. आणि याचं कारण की त्यांना असणारं आझादी कशासाठी हे त्यांना सांगता आलं नाही त्या सगळ्या याच्यामध्ये, <clears throat> आणि म्हणून लोकांनी त्यांना पाठिंबा दिला नाही. अफजल गुरुला असणारा फाशी देऊन मी असं म्हणेन, ज्या अतिरेक्यांकडे एकत्र येण्याचा मुद्दा नव्हता त्यांना असणारा एकत्र येण्याचा मुद्दा दिला. आणि आता त्यांचं स्लोगन असं आहे की अफजल गुरुचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण एकत्र या, अफजल गुरुला न्याय मिळवण्यासाठी आपण असणारं एकत्र या. आणि जो काश्मीरी या अतिरेक्यांबरोबर जात नव्हता त्या काश्मीरीला आपण असणारं आता अफजल गुरुच्या स्वप्नाला साकार करण्यासाठी आपणच त्याला असणारं ढकललंय, अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून माझा माझा आरोप आहे या ठिकाणी की काँग्रेस, बीजेपी ह्या दोघांनी ज्या अतिरेक्यांकडे मुद्दा नव्हता, एकत्र येण्यासाठी मुद्दा नव्हता, त्यांना असणारा अफजल गुरुला फाशी देऊन आता त्यांना एकत्र येण्याचा मुद्दा दिला आणि अफजल गुरुचे स्वप्न पूर्ण करा म्हणून ते सगळेच म्हणायला लागलेले आहेत.
राज्यात सामाजिक सलोखा राहावा या हेतूने धार्मिक संघटनांसोबत बैठका आयोजित केल्या जात होत्या. अशा बैठकांचे निमंत्रण येत होते, परंतु आता मोजक्याच लोकांना बोलावून इतरांना डावलले जात आहे. यामुळे देशभरात अविश्वासाचे वातावरण निर्माण होत आहे. याला आळा घालण्यासाठी दुसऱ्या लोकशाहीचा लढा उभारण्यात येणार आहे. यासाठी तीन एप्रिल रोजी NAGPUR आतील कस्तुरचंद पार्क येथे आंबेडकरवादी डावी आघाडी व ओबीसी संघटनांच्या वतीने जनजागृती सभा आयोजित करण्यात आली आहे. भारिप, माकप, भापक, लाल निशान पक्ष, सीपीआयएमएल, ओसीबी संघटनांचे नेते सहभागी होत असल्याची माहिती आंबेडकर यांनी दिली. कॅमेरामॅन रोशन बोकडे सोबत क्षितिजा देशमुखची रिपोर्ट, Siti Vidarbha NEWSसाठी.